आई रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना बेसन पीठ म्हणजे पिठलं करणार आहोत. त्या पिठलेला लागणारं साहित्य एकदम साधं आणि सोप्या पद्धतीने माझी आई खूप छान करायची, त्या पद्धतीनेच आपण करूया. हे मी 2 कांदे घेतलेले आहेत, 7-8 मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर धुवून कट करून ठेवलेली आहे, हळद लागणार आहे, जिरं लागणार आहे आणि आपले गरम मसाले आणि मीठ आणि थोडंसं पाणी, बस एवढंच लागणार आहे. आता आपण गॅस ऑन करूया. गॅस ऑन केलेला आहे, आपण गॅस चालू केला आहे. त्यामध्ये तव्यामध्ये आपण कांदा टाकलेला आहे भाजायला. कांदा पूर्ण नाही भाजायचा, थोडा अर्धा कच्चा राहिला पाहिजे आणि पिठल्यामध्ये अर्धा कच्चा राहिला ना तो सुंदर लागतं. हे बघा, कांदा आता थोडा भाजत आला आहे. त्यामध्ये आपण आता मिरच्या टाकत आहोत. मिरच्याबरोबरच आपलं थोडंसं जिरं टाकायचं यात. पिठले आहे ना 2-3 प्रकारे केलं जातं. एक लाल मसाला टाकून केलं जातं. आमच्या गावी जास्ती करून लाल मसाला टाकून केलं जातं आणि ते भाकरीला शिदोरीमधून बांधून दिलं जातं. कुठे बाहेरच्या गावात चाललं असेल तर चपातीवर किंवा भाकरीवर असं ते पिठलं लाल कलरचं म्हणजे लाल मसाला घालून केलेलं असतं आणि ते पण सुंदर लागतं. आणि आपल्या देवाचा पण प्रसाद पण असतो, माहिती आहे ना, पिठलं स्वामी समर्थांचा पण प्रसाद आहे पिठलं. आता ह्यामध्ये आपण हळद टाकायचे. आपली बघा कांदा भाजलेले आहे, तर त्यामध्ये आपण हळद टाकत आहोत. नंतर आपले गरम मसाले आहेत जे धनिया पावडर टाकायची. ओके, धनिया पावडर टाकलं की आपण जरा हलवून घ्यायचं. हे बघा, इथे ना भाजून घ्यायचं, मस्तपैकी भाजले जाते. आणि ह्यामध्ये आहे ना आता थोडंसं पाणी सोडायचं आणि नंतर मग आपलं पीठ ॲड करायचं आहे. आता हे जे पीठ आहे ते मी आधीच ऑलरेडी चाळून वगैरे ह्याच्या पिशवीमध्ये आहे, तेच त्यामध्ये टाकणार आहे. गरम मसाला पूर्ण भाजलेला आहे त्याच्यामध्ये. आता ह्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, जास्ती पाणी नाही टाकायचं कारण आपल्याला पीठ टाकायचं आहे ह्याच्यामध्ये. हे बघा, एवढंसं मी पीठ टाकलेलं आहे. आता <coughs> सॉरी, ते ह्याच्यामध्ये थोडं मीठ टाकायचं चवीनुसार, जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं मीठ टाकायचं. ओके, आता ह्यामध्ये आपल्याला हळूहळू हळू पीठ ॲड करत जायचं आहे. ओके, यामध्ये आता बघा, यात मी पाणी टाकलं होतं थोडं, तर त्याचं आपल्याला जसं आपलं ओलं आहे ना त्याच्यामध्ये थोडं थोडं पीठ ॲड करत राहायचं. हे बघा, आपलं पिठलं मस्त वेगळं होते. गॅस कमी करायचा आणि हे सारखं फेटायचं. मस्तपैकी सुक्कं पिठलं तयार होते तव्यातलं. हे बघा, किती मस्त झटपट आपलं पिठलं झालेलं आहे. त्याच्यामध्ये एक पण पिठाची गाठ नाही आहे आणि मस्त झालेलं आहे. चपातीबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबर खाऊ शकता. मी ह्यामध्ये ना जरा मोठ्या मोठ्या मिरच्या पण टाकलेल्या आहेत, कारण तिखट जरा हवं असेल तर त्यासाठी. माझी आई पण अशी, पण माझी आई ना ह्याच्यापेक्षाही सुंदर बनायची, म्हणजे शिरा टाईप बनवायची माझी आई. एकदम शिरा असं वाटायचं की नुसतंच खावं, असे शिरा टाईपसारखं इतके फोडायची आई. ह्या पिठल्याच्या ह्या गाठी आहेत ना, पूर्ण असं फोडून ती करायची. ह्याच पद्धतीने आपलं ते लाल मसालावालं पिठलं आहे ना, असंच करायचं असतं. ते मी नेक्स्ट टाईमला तुम्हाला मी दाखवेन. आता हे आपलं पिठलं तयार झालेलं आहे. गॅस बंद करूया आणि प्लेटमध्ये मी तुम्हाला आता काढून दाखवेन. ह्याच्यामध्ये ना आता हे गॅस बंद केलं आहे आणि ह्याच्यामध्ये थोडी अशी कोथिंबीर टाकायची आणि नंतर आपण जेव्हा प्लेटमध्ये घेऊ ना तर त्याच्यामध्ये पण टाकायची. ओके, आता आपण प्लेटमध्ये घेऊया. हे बघा, मी प्लेटमध्ये पण घेतलेलं आहे. किती सुंदर झालेलं आहे. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असंच माझं पद्धतीने, सोप्या पद्धतीने घरगुती पिठलं हे गावी पण असंच बनवलं जातं. हे भाकरीबरोबर पण खाल्लं जातं, चपातीबरोबर खाऊ शकता, डाळ भाताबरोबर खाऊ शकता, टाईपसारखं खूप छान लागतं आणि मस्त लागतं उपमासारखं हे पिठलं. तुम्ही अशा पद्धतीने बनवा. आवडलं असेल तर लाईक करा आणि सतत माझं चॅनल बघत राहा आणि सबस्क्राईब करत राहा.